असं.
सर्दी.
हाय, नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही इकडे शेतीवरती आलेलो आहे आणि आज आम्ही भात बांधण्यासाठी आलेलो आहोत आणि जे भात कापलं ते आता वाळलेलं आहे उन्हाने आणि आम्ही भात बांधण्यासाठी आता सुरुवात करत आहे. तर मित्रांनो, माझं नाव आहे मनोज आणि या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. तर ही वहिनीच बघा रागावलेली आहे थोडी, चा चालून चालून थकलेली आहे. <laughs> तर मित्रांनो, आता हे ऑक्टोबर महिना खूप गरम असते ह्या महि महिन्यामध्ये, तर शक्यतो काळजी घ्यावी. हा जो ऑक्टोबर महिना असतो तो ह्याच्यामध्ये ह्या महिन्यामध्ये ऊन फार कडक असते. तर मित्रांनो काळजी घ्या. तर आपण व्हिडिओला चला सुरुवात करूया. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे सुकलेले जे वाळलेले भात आहे ना, ते अशा प्रकारे शिल्प्या करून एकत्र थोडा थोडा करून आणि त्याच्या आमच्या भाषेत त्याला शिल्प्या सांगतात.
जड नाही दिला आता भातारे
तर हे आपण मग नंतर बांधायचे आहे. तर मी पुढे दाखवणारच आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
दाने पण हते एकटीच कठ कठ करणीच राहील तर त्याला नाहीच ते दाणे नाहीच नाही. त्यावेळेस सांगून समजायचा दाणे खरा म्हणतो आहे
तर मित्रांनो, आज काय वातावरणाचं खरं नाही, ढग निघायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आजचे वातावरण हे खूप गरमसारखे होत आहे, तर फार थकवा येत आहे. मित्रांनो, हे बघा बांधणीर, हे अशा पद्धतीने ह्याला बांधणीरं सांगतात. तर हे उंगणून असं आणि हे झोड्या बांधलेल्या आहेत बघा, अशा प्रकारे हे झोड्या बांधल्या जातात. आणि आता हे मला हे बांधायचे आहेत, हे इथे असे हे बांधणार आहेत मी आता. तर बांधून झाल्यावर तुम्हाला पुन्हा दाखवतो. आज मास्तरांना फोन केला होता.
कोणाचे आधीच काय काय सांगे.
हां, नाही, काल काल फोन करेल माणसा संग. मित्रांनो, आम्ही भात बांधून थकलेला आहोत, थोडा आराम करत करत आहे. जास्ती आराम केला आहेस.
हम्म जास्ती तुझा आराम नाही करायचा.
हम्म.
तू एक दिवस येस ना आराम नाही तुम्ही करायचा.
हम्म.
हं काम करायचा. बीजी दिस जास्त आरामच खुर्ची तथे हिन तथे हिन तोडात <laughs> न काय काय आराम आराम <laughs> कठीण खरंच. <laughs>
पावसाला जोर बघ किती आलेला आहे आणि आपण भात तर काप कापायचे थोडं बाकी आहे आणि कापणार आहे, पण हे पाऊस काय जास्तच येत आहे, येण्याचा संकेत दिसत आहे.
तर मित्रांनो पाहू शकता अशा प्रकारे झोळ्या आम्ही बांधतो. तर अशा प्रकारे आम्ही झोळ्या एकत्र करून भारा बांधतो. तर पाहू शकता. तर मित्रांनो पाऊस आलेला आहे खूप आणि भात सर्व लोकांचे भिजे भिजायला सुरुवात
अर्धा गला आहे.
हो.
झालेली आहे.
बिजा होता कसं ते आणला आहे नाही नास केला त्याला ना कोण पडत आहे त्या.
अं,
मोबाईल
तर पाणी आलं होच.
चल
तर आता पाऊस थोडा हलका झालेला आहे, टिप टिप येतो आहे थोडासा.
बांधून व्हायला व्हायचं झाकून काय, पण आज रात्री त्याला नाही कुठे कार येईन भिजून असा ना, काय सांगायचं थोड्यासाठी भिजून ना. गोलाटीला होती आता भिजून वालत झाला तर
मित्रांनो अचानक पाणी आला आणि सर्व भात भिजून गेलेला आहे. पण आम्ही इथे सर्व हे बघा मागे इथे मी आम्ही गोळा केलेला आहे. बरं आम्ही एवढी घाई केली आणि सर्व भिजून गेलेलं आहे. बघा हे असं कपडे सर्व भिजून गेलेले आहेत. आणि पाहू शकता अजून तुम्हाला दाखवतो दुसरं. हे पहा, हे माझ्या भावाचं आहे. हे भात भिजून गेले पूर्ण. हे इथे पूर्ण हे असं भिजून गेलेलं आहे. एवढा पाऊस आला भरपूर. मित्रांनो आता पाणी थांबलेलं आहे, पाऊस थांबलेला आहे. तर आता हे भात आम्ही पटापट लवकर लवकर घरी घेऊन जातो, नाही तर दुसरा परत पाऊस येईल. एक एक काढ ओढतच.
<laughs> भिजेला ती नाही ना, त्याला मोबाईल येईन जाल पडी. हम्म
हम्म.
ती भिजला आहे त्याचा नाच काय ना मोबाईल तर का आळवा धरून ना.
हा सुख्या आहे, ये ओली झाली हे.
ते सगळं लवकर करत ना तिथून झोपा लागते.
हम्म. अच्छा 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 असं असं. हम्म.
<laughs> कसाक समजत नाही. <laughs> राग येईना तर बोलतात.
काही समजत आहात ते दिसत काय कसं हा ते पा- भात भिजला ते.
लवकर लवकर आम्ही हे केला तर होता साईडच्या भिजरी इथे.
यावर नको तो नाचत सांगितलं ही ओला करत.
मित्रांनो, सर्व लोकांचं भात भिजवलं, पण मी एक चतुराई केली, पटापट मी हे झाकला आणि आता हे माझे भात सुका आहे, ते आता मी घरी घेऊन जात आहे.
ये ये लादी कर. पुरा तू माणूस ना पाणी हे इकडे काय करेल.
तर मित्रांनो, हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तर मित्रांनो, चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर असे मजेदार ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, बाय बाय.